नाशिक सिडको उत्तमनगर भागातील सुप्रसिद्ध श्रीराम मंदिरात श्रीराम लक्ष्मण सीतामाईचे भर दिवसा पावणे दोन लाखाचे चांदीचे मुकुट चोरीला गेले. माणसाप्रमाणेच देवही सुरक्षित नाही.
चांदीचे.
आणि तिघांना होतं.
तो काहीच लावायचा नाही माझा नाही, कारण की तो इकडून घुसला तर काही करणार नाही.
दादा, नेमका काय प्रकार घडला?
आज आहे ना सकाळी एकादशी असल्या कारणाने आमच्या इथं सकाळी अभिषेक, महापूजा आणि महाआरती झालेली होती. सकाळी नऊ वाजेपर्यंत आमच्या मंदिरात पूजा असते एकादशीला आणि त्यानिमित्ताने बारा एक वाजेपर्यंत आमचं मंदिर एकादशी असल्या कारणाने ओपन राहतं. पण त्याच्यानंतर एक दीड वाजेपर्यंत इथं बरेचसे लोक आज एकादशी असल्यामुळे दर्शनासाठी येत होते. त्याच्यामुळे आज मंदिर साधारण एक वाजेपर्यंत उघडं होतं. त्याच्यानंतर मंदिर बंद करून आणि आमच्या महिला चार वाजता परत मंदिर ओपन करून आणि साफ साफसफाई साफसफाईसाठी आल्या आल्यानंतर मंदिराच्या मूर्तींकडे लक्ष गेलं. लक्ष गेल्यानंतर बघितलं की आमच्या राम, लक्ष्मण आणि सीता तिघं मूर्तींचे चांदीचे मुकुट हे मूर्तींच्या मुकुटवर चेहऱ्यावर नव्हते आणि ती गाळ झाले, चोरी झाली असं लक्षात येताच त्यांनी मला लगेच मंदिरातून फोन केला आणि आम्ही मी कुठलीही हे न करता गावात असल्या कारणाने पाच दहा मिनिटात लगेच मंदिरात पोहोचलो. मंदिरात पोहोचतो ते साधारण दीड किलोचं तिघं मूर्तींचा आमचा मुकुट होता.
बरं, किती किती किमतीचे होते?
दीड साधारण दीड ते पावणे दोन लाख रुपये किमतीचे मुकुट होते आणि ते खूप ते मुकुट म्हणजे आमच्या मूर्तींचं एकदम
सुमारे किती किमतीचे?
वैभव
वैभव होतं. आणि आता पाहिल्यानंतर आम्हाला इतकं दुःख झालं की बुवा देवाचं सुद्धा वस्तू कोणी चोरून नेतं हे आमच्यासाठी खूपच म्हणजे आज आजचा दिवस धक्कादायक आहे.
धक्कादायक.
हे आम्ही पचवू शकत नाही, एवढा मोठा धक्का आम्हाला बसलाय.
या या संदर्भात आपण पोलीस स्टेशनला कळवलं?
आम्ही आता लगेच पोलीस स्टेशनला निघतोय आणि अंबड पोलीस स्टेशन इथं आम्ही आम रीतसर आमची तक्रार देतोय. तरी पोलिसांनी आम्हाला सहकार्य करू आणि आमचे जे गेलेले मुकुट त्यांची त्वरित शोध घेऊन मंदिरात मंदिरासाठी सहकार्य करा आणि आमचे मुकुट जेणेकरून वापस भेटतील अशी चौकशी करून मुकुट वापस मिळवून द्यावं ही मी सर्व भाविकांच्या वतीने पोलिसांना सुद्धा विनंती करतो.
दादा, आपण मंदिराचे अध्यक्ष पण आहे आणि पुजारी पण आहे, तर काय प्रकार घडला?
हो हो. आज सकाळी मी बरोबर सात वाजता मंदिरात आलो. मंदिरात आल्यानंतर आमची दर एकादशीला महापूजा, महाआरती, अभिषेक वगैरे असतात.
आणि मंदिर मूर्त्यांचे सर्व वस्त्र पण आम्ही चेंज करतो. तर मुकुट काढून बाजूला ठेवून वस्त्र वगैरे चेंज करून मुकुट घालून पूर्ण पूजा वगैरे महापूजा झाली, महाआरती झाली आणि त्यानंतर नऊ वाजता आम्ही आमच्या घरी निघालो. त्याच्यानंतर दुपारी एक वाजेपर्यंत आमचं मंदिर दर्शनासाठी उघडं असतं. तर बरेच भाविक येतात एकादशी निमित्ताने रामाच्या दर्शनासाठी. आणि एक वाजेनंतर चार वाजता परत आलो इथं, तर आम्हाला मूर्त्यांचं कळस काय म्हणतात मुकुटच दिसले नाही आम्हाला. तर ते मुकुट कोण चोरी नेलं काय नेलं ते आम्हाला आता कळायला मार्ग नाही.
बर, आपल्या मंदिराला सीसीटीव्ही नाही का?
आमच्या मंदिराला अजूनपर्यंत सीसीटीव्ही नाही आहे.
काम चालू.
आज शुक्रवार रोजी दुपारी एक ते चारच्या सुमारास श्रीराम मंदिरातील प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि सीतामातेच्या मूर्तीची चांदीची मुकुट चोरीला गेल्याचे मंदिराच्या स्वच्छता महिला कर्मचारी यांच्या निदर्शनास आले असून घटनास्थळी अंबड पोलीस दाखल झाले असून सीसीटीव्हीच्या माध्यमातून तपास सुरू आहे. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.
तुमचं नाव काय ताई?
मी कविता पवार.
बर.
मी शुक्रवारी पुसायला येते इथं. मी पुढचं मेन गेट खोललं तर त्याला नुसती आतून कडी होती. मग मी त्या अलकाबाई त्यांच्याकडे चावी असते, ती चावी घेऊन आली ती. म्हटलं का हो, याला कुलूपच नाही. मग ते कुलूप नसल्यामुळे मी आतून हात घातला आणि ती कडी उघडली, आतमध्ये आली. मग ते कपडा घेतला, इकडे तिकडे पुसलं आजूबाजूला आणि नंतर मग दिवा विझलेला होता, दिवा लावायसाठी मी गेली तिथं. तर मी सहज असं मूर्त्यांकडे पाहिलं तर ते मुकुट नाही. मग लगेच मी त्यांच्याकडे गेले, म्हटलं आहो इथं मुकुटच नाही म्हटलं. मग तेव्हा ती चर्चा झाली, मग सगळ्यांना कळलं.